आता राज्यात विभागनिहाय पिकांची परिस्थिती काय आहे यावरती एक नजर टाकूयात आणि पिकांची तसंच पशुधनाची काळजी कशी घ्यायची याबाबत कृषी हवामान विभागाच्या शिफारसी देखील पाहूयात.
नवीन फळबाग लागवडीसाठी फळपिकानुसार 1 घनमीटर म्हणजेच 1 बाय 1 बाय 1 मीटरचे खड्डे खोदून ठेवावेत. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापासून आले लागवडीस सुरुवात करावी. आल्याचं बियाणं 25 ते 45 ग्रॅम वजनाचं डोळे फुगलेलं 18 ते 25 क्विंटल प्रति हेक्टर वापरावं. तसंच कंदमाशीचा त्रास होऊ नये म्हणून लागवडीपूर्वी बियाणं क्विनॉलफॉस 25 EC 20 millilitre प्रति 10 लिटर पाण्याच्या द्रावणात 20 मिनिटं बुडवून बीज प्रक्रिया करावी. आंबा फळाचा आकार वाढीसाठी ज्या भागामध्ये आंबा काढणीसाठी 1 महिना अवकाश आहे त्या ठिकाणी पोटॅशियम नायट्रेट 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून झाडावर फवारावे. भात कापणी पूर्ण झालेली असेल तर शेताची नांगरट करून जमीन उन्हात चांगली तापू द्यावी. खरीप हंगामातील पिकांच्या लागवडीच्या दृष्टीनं पूर्वतयारीस लागावं. भात पिकाच्या रोपवाटिकेकरता शेताची मशागत करावी. काढणीसाठी तयार झालेल्या भुईमुगाची पानं पिवळी होऊन गळू लागल्यास तसंच शेंगेच्या आतील साल काळसर आणि शेंगदाण्यास योग्य रंग आला असेल तर काढणी करावी. काढणी केलेल्या शेंगा उन्हामध्ये 4 ते 5 दिवस वाळवून नंतर त्याची साठवणूक करावी. जनावरांचं उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी गोठ्यामध्ये हवा खेळती राहील याची दक्षता घ्यावी. सध्याचं कोरडं हवामान पाहता उन्हाळी पिकं, भाजीपाला आणि फळबागांना गरजेनुसार संरक्षित पाण्याची पाळी द्यावी आणि 2 पाण्याच्या पाळीतील अंतर कमी करून शक्यतो संध्याकाळी पाणी द्यावं. फळपिकाचं उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी आच्छादनाचा वापर करावा. उन्हाळी हंगामात टोमॅटो पिकाची लागवड केली असल्यास टोमॅटोच्या 2 ओळींनंतर मका पिकाची लागवड करावी, त्यामुळे फुलगळ कमी होण्यास मदत होईल. कोंबड्यांचे उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी शेडच्या बाजूनं बारदाण लावावं आणि छतावर गवत किंवा पेंढ्यांचं आच्छादन करावं आणि हलकं पाणी मारावं. तसंच पशुधनासाठी शुद्ध आणि पुरेसं थंड पाणीही द्यावं. उष्णतेचा ताण कमी करण्यासाठी फळबागांमध्ये आणि भुईमुग पिकात पाणी व्यवस्थापन करावं. तसंच फळबागात नैसर्गिक आच्छादनाचा वापर करावा. पाणी शक्यतो संध्याकाळी द्यावं. उन्हापासून भाजीपाला पिकांच्या संरक्षणासाठी शक्य असल्यास शेडनेटचा वापर करावा. द्राक्षवेलीची छाटणी केली नसल्यास छाटणी करून घ्यावी. छाटणीनंतर बागेमध्ये 1% बोर्डॅक्स मिश्रणाची फवारणी करावी. पाण्याची उपलब्धता असल्यास कमी कालावधीत येणाऱ्या चारा पिकांची पेरणी करावी. पशुधनास दुपारच्या वेळी सावलीच्या आणि थंड निवाऱ्याच्या ठिकाणी बांधावं. पशुधनास पिण्यासाठी पुरेशा स्वच्छ पाण्याची व्यवस्था करावी. तसंच जनावरांचं उन्हापासून संरक्षण होण्यासाठी जनावरांच्या पाठीवर ओले गोणपाट टाकावे. Bureau report, ABP Majha.